रामकृष्ण हरी. आजचा निरूपणाचा अभंग हेचि दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती आणि संपदा संत संग देई सदा, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी. परमेश्वराला काय मागावं? बहुसंख्य लोक देवाकडे पैशा अडक्याची, सोन्या नाण्याची किंवा घरादाराची, आपल्या अधिकाराची, जागेची मागणी करतात. देवाची पूजा केल्यानं देव प्रसन्न होऊन आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतो अशी आपली अज्ञानी समजूत आहे. ईश्वराकडं क्षुद्र आणि भौतिक गोष्टींची मागणी सामान्य माणसं आपण करत असतो आणि कोणी कोणी देवाला नवस बोलतात. सर्व काळ स्वार्थाच्या विचारातच गळ्यापर्यंत आपण बुडलेल्या लोकांना सर्व शक्तिमान अशा परमात्म्याशी काय मागावं याची अक्कलच नसते असं म्हटलं तरी हरकत नाही. कोणी नोकरी मिळावी म्हणून, कोणी पगारवाढ मिळावी म्हणून, तर कोणी निवडणुकीत विजय मिळावा म्हणून परमेश्वराची करुणा भागतो. आणि ज्या भक्तीच्या मागे स्वार्थ लपलेला आहे ती भक्ती खऱ्या अर्थानं भक्तीच असू शकत नाही. श्रेष्ठ भक्त हा निरपेक्ष असतो. आणि तुकाराम महाराज म्हणतात, ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविन प्रीती. शुद्ध भक्ती स्वार्थी या विचारापासून अलिप्त असते, कारण उत्कट भक्तात भक्ताला स्वार्थ उरलेला नसतो, त्याच्या मनात लाभहानीचा विचार नसतो. म्हणूनच महाराज म्हणतात, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. म्हणजे मागून मागून तुकोबांनी देवाकडे काय मागितलं, कुठलं दान मागितलं की तुझा विसर न व्हावा हे दान. तुकोबांची भक्ती ही उच्च कोटीची होती. सुदाम्याची कृष्ण प्रीती अशीच निष्काम स्वरूपाची होती. मनात कसलीही स्वार्थी आकांक्षा न ठेवता रानवन तुडवीत, रात्रंदिवस प्रवास करीत आंतरिक उमाळ्यानं श्रीकृष्णाला भेटण्यासाठी तो द्वारकेत पोहोचला आणि त्या जगदीश्वराजवळ भक्तीची कामना पूर्ण करणाऱ्या त्या भक्तवत्सल्य परमात्म्याला त्यानं काहीही मागितलं नाही. सकाम भक्ती हा भक्तीचा एक प्रकार असला तरी तो अत्यंत प्रीतीचा आहे. म्हणूनच कोणताही संत स्वार्थी उद्दिष्टासाठी ईश्वरभक्ती करत नाही. तुकोबा सर्व व्यक्तिगत स्वार्थाच्या पलीकडे गेलेले परमेश्वराच्या एकनिष्ठ भक्त होते. ते म्हणतात, हे देवादिदेवा, तुझा कधीही विसर पडू नये, हेच दान मला दे. तुझं गुण मी आवडीनं गात राहीन आणि ते गुणगान हीच माझ्या आयुष्याची कमाई आहे. हेची माझी सर्व जोडी. मला संपत्ती नको, फार काय मला मुक्तीसुद्धा नको, मला फक्त संतांचा सहवास दे. तुझं स्मरण करण्यात, गुणकीर्तन करण्यात आणि संतांच्या सानिध्यात राहण्यात माझं परमसुख सामावलेलं आहे. या व्यतिरिक्त कसलीही अपेक्षा मला नाही. मला फक्त एवढं दान दे, मग मी गर्भवासाचं दुःख देखील हसत हसत भोगायला तयार आहे. भक्ताच्या अंतकरणाचं हे दर्शन किती आनंददायक आहे. स्वार्थ नाही, अहंकार नाही, धनाची कीर्तीची लेश मात्रही इच्छा नाही. कारण परमेश्वरी गुणसंकीर्तनात जे सुख मिळतं त्याची बरोबरी दुसऱ्या कुठल्याही सुखाशी करता येणार नाही. कल्पवृक्षाच्या शीतल छायेत पडलेला एखाद्या ज्ञानी माणसाला बाबळीच्या झुडपाची सावली कधीतरी मोह घालू घालू शकेल का? आणि ज्यानं अमृताची माधुरी चाखली तो एखाद्या क्षुद्र पेयाकडे ढुंकून तरी पाहिल का? ईश्वराचं नामस्मरण, संत सज्जनांचा सहवास हीच या जगातली परमोच्च सुखं आहेत. तुकोबांनी याच सुखाची मागणी देवाकडे केली आहे. विठ्ठल तर त्यांच्या श्वासोश्वासात भरून उरला आहे आणि त्याचा आपल्याला कधीही विसर पडू नये हेच वरदान त्यांनी मागितलं आहे. काय पाहिजे हे ज्याला सर्वार्थानं कळतं ते त्याला मिळू शकतं. जे ठिसूळ आहे, नाशवंत आहे, क्षुद्र स्वरूपाचं आहे ते मिळवण्याची इच्छा करणारे अज्ञानी लोक आणि तुकोबांसारखे ज्ञानी भक्त या दोघात केवढा तरी अंतर आहे. तुकाराम महाराजांना म्हणूनच जीवन कळलं होतं, देव समजला होता. मोक्षात काही अर्थ नाही याची त्यांना जाण आली होती. हा महान संत हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा असं अर्थतेनं मागत आहे. कारण काय मागावं हे त्यांना कळलेलं आहे. गुण गाईन आवडी हा विचार देखील महत्त्वाचा आहे. गुणांचं संकीर्तन करणं, त्या गुणांची महती जाणून घेणं हे मानसिक उदारतेचं द्योतक आहे. तुकोबांसारख्या उदारचरित संत उत्कट प्रेमानं परमेश्वरी गुणाचं चिंतन आणि स्तवन करत असतात. माणसांच्या ठाई देखील गुणवत्तेची ओळख करून माणसांनी घेतली पाहिजे. पण बहुसंख्य लोक गुणपूजा करण्याऐवजी निंदा करण्यातच अधिक रस घेतात, कारण ही आपली वृत्तीच क्षुद्र आहे. खरं तर गुण उत्कर्ष पाहिल्यानंतर आनंद वाटला पाहिजे. आजच्या संदर्भात या अभंगाचा विचार करताना मुक्तकंठानं गुणाचं उद्गान करण्याची मनोवृत्ती आपल्यात यावी. हे दान ईश्वरानं आम्हाला द्यावं हीच खरी जीवनातील संपदा आहे. गुणग्रहण करणं म्हणजे आपणच गुण गुणवत्तेच्या उंच पायरीवर चढणं. तुकोबांचं अभंगाचं सूक्ष्मदृष्टीने, तुकोबांचे सगळेच अभंग सूक्ष्मदृष्टीने जर वाचलं तर त्यातून आपल्याला एक चिंतनसूत्र सूचित झालेलं दिसतं. आणि म्हणून हेची दान देगा देवा. आणि मी असं म्हणेन की तुकोबांचा विसर न व्हावा, कारण प्रत्येक अभंगातून एक जगण्याचा वेगळा दृष्टिकोन आपल्याला मिळेल आणि त्याकडे बघण्याचा आपला दृष्टिकोनसुद्धा बदलेल.
मला ह्या अभंगाच्या निरूपणासाठी एका ताईंनी कमेंट्समध्ये मेसेज केला होता, त्यांचं मनापासून आभार व्यक्त करते. आणि तुम्हाला या अभंगाचं निरूपण, थोडक्यात निरूपण कसं वाटलं हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. रामकृष्ण हरी.